आजचा निलावाचा व्हिडिओ सुपर माल, टिपक्याचे माल आणि मीडियम मालाचे आहेत.
एकावन्न रुपये, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे, पस्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, बेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, सेहेचाळीसशे, पाच हजार रुपये, पाच हजार शंभर, पाच हजार दोनशे, पाच हजार तीनशे, पाच हजार चारशे, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार पाचशे रुपये एस एफ.
चौतीसशे, चार हजार झाले. बेचाळीसशे, बेचाळीसशे, चौवेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, पाच हजार शंभर, पाचशे आपले. शेठ माले
एकवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एकतीसशे, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे रुपये, तेहतीस पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये एस एफ. सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन एकावन्न, एकशे एकाहत्तर, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे पन्नास, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एस एफ.
चला गोटी.
बोला एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, चौदाशे,
बाराशे, बारा पन्नास, तेरा पन्नास,
एकावन्न करा.
चौदाशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, पंधराशे, पंधराशे अकरा, एकवीस एकावन्न,
पंधराशे. अकरा करा. एकवीस.
सोळाशे, सोळाशे पन्नास,
एकसष्ट एकाहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे सतराशे रुपये, सतराशे रुपये एस एफ.
सतराशे.
एक हजार रुपये.
बोला खरडा माल अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे एकावन्न, तेराशे,
अकराशे, बाराशे,
एकावन्न.
तेरा एकावन्न, चौदाशे, चौदाशे एकावन्न, पुढे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
एकावन्न. पंधराशे रुपये. आठशे रुपये.
सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकशे अकराशे, अकराशे
एक हजार. एकावन्न. अकराशे.
अकराशे पन्नास, बाराशे,
पन्नास, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के. तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, एकावन्न, सदोतीसशे, एकावन्न, अडतीसशे, एकावन्न, एकोणचाळीसशे, चार हजार, एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकावन्न, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये एस एफ.
चौतीसशे. छत्तीसशे. सदतीसशे. अडतीसशे. एकोणचाळीसशे. चार हजार. एकावन्न. बेचाळीसशे. त्रेचाळीसशे. चौवेचाळीसशे. सेहेचाळीसशे. अठ्ठेचाळीसशे करा.
एकवीसशे,
पंचवीसशे,
बावीसशे.
पंचवीसशे,
सव्वीसशे,
सव्वीसशे.
सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, पुढे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये एस एफ.
सत्तावीसशे. अठ्ठावीसशे. एकोणतीसशे. तीन हजार. एकावन्न. तेहतीसशे करा. चौतीसशे करा.
अकराशे रुपये, बाराशे, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे दहा, वीस, तीस, चाळीस, आठ, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, दोन हजार वीस रुपये, दोन हजार वीस रुपये एस एफ.
चौदाशे, एकावन्न, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न करा, अठराशे करा, वीस, पन्नास, अकराशे रुपये घ्या.
बोला करडा.
अकराशे घ्या.
अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा, एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के.
बाराशे करा, एकावन्न, पंधराशे करा, एकावन्न, सोळाशे रुपये. घ्या आठशे रुपये, नऊशे, एक हजार, एकावन्न, अकराशे, एकावन्न, बाराशे,
सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के. बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न रुपये, पुरे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस डब्ल्यू.
साठ करा तेराशे एकावन्न एकसष्ट चौदाशे एकावन्न पंधराशे आपले. जाऊ दे एस डब्ल्यू गिरायक एस डब्ल्यू आपण कसं काय बोलणार त्यांना?
बोला.
सातशे झाले, सातशे.
सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, आठशे, आठशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार एकवीस रुपये, एक
एकावन्न, आठशे, आठशे पन्नास, साठ, नऊशे, शेट पन्नास, एक हजार लिहा.
एकावन्न करू बघा.
हजार एकावन्न रुपये, एक हजार एकावन्न रुपये एस डब्ल्यू.
तीनशे रुपये,
शंभर, दोनशे रुपये, एकावन्न रुपये, तीनशे, तीनशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चारशे, चारशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, पाचशे एकवीस रुपये, पाचशे एकतीस रुपये,
चारशे पन्नास, शेट पाचशे करा आपलं.
एक काम करूया.
पाचशे एकावन्न रुपये एस डब्ल्यू. शंभर, दोनशे रुपये, दोनशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये,
एकावन्न, तीनशे पन्नास,
चारशे रुपये.
पुरे चारशे रुपये, चारशे रुपये एल जी.
काहीच मिळणार नाही.
हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये एस के.
अकरा पन्नास,
या पाचशे रुपये,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, सहाशे अकरा, एकवीस, एकावन्न, सातशे, सातशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे दहा, वीस ते चाळीस, आठशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
सातशे पन्नास,
नऊशे,
नऊशे रुपये, नऊशे रुपये एस के.
तीनशे रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, दोनशे एकावन्न, तीनशे, तीनशे एकावन्न, चारशे रुपये, चारशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, पाचशे, पाचशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सहाशे रुपये, सहाशे एकावन्न रुपये, पुरे सातशे रुपये झाले, सातशे रुपये एस के. बोला.
या अकराशे रुपये.
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न.
एकावन्न, एकावन्न, एकावन्न.